बऱ्याच वेळा ना काही व्हिडिओज पेंडिंग राहून जातात की टाकायच्या, काही लक्षात राहत नाही. कारण मागच्या वर्षीची दिवाळीची जी आठवण होती, जो काही व्हिडिओ मी शूट केलेला होता तो तुमच्यापर्यंत शेअर करायचा राहिलेलाच होता. चला म्हटलं आज तुमच्यापर्यंत शेअर करूया. दिवाळी आलेली आहे, त्याचबरोबर तुम्हालासुद्धा दिवाळीच्या काहीतरी नवीन व्हिडिओज शेअर केलेल्या नव्हत्या. तर म्हटलं चला आता मागच्या वर्षीची दिवाळी कशी साजरी केली ते तुमच्यापर्यंत शेअर करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मी मीनल स्वागत करते आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. I hope तुम्ही मजेत असाल. सगळ्यांना हॅपी दिवाळी आणि सगळ्यांची दिवाळी खूप आनंदी आणि सुखाची जावो. तर आता सुरुवातीला तर काय झालं ना की दिवाळीचं जे काही लक्ष्मीपूजन होतं सगळं असं मांडून घेतलं. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी सगळं असं छान व्यवस्थित डेकोरेशन वगैरे सगळं मीच केलं होतं. घरीच माळा बनवल्या होत्या, व्यवस्थित छान देवाची आरती वगैरे केली. त्यानंतर छान असं सगळ्यांचे फोटोशूट वगैरे केले. आजी आलेली होती, तर मागच्या वर्षी आजी इथेच होती आणि छान असं दिवाळी साजरी केली होती. तर नवीन साडी वगैरे घेतली होती. साडी वगैरे बघू शकतात, खूप छान होती ही साडी आणि 1300 रुपयाला मी घेतलेली होती, खूप छान दिसत होती. आणि त्यानंतर बघा देवाची छान पूजा करून घेतली. त्यानंतर खालती आलो, गाडींची छान पूजा करायची होती. गाड्यांना छान अशा माळा लावून घेतल्या आणि ओवाळून छान त्यांच्यासुद्धा अशी आरती करून घेतली. तर ही व्हिडिओ तुमच्यापर्यंत शेअर करण्याचा एकच उद्देश होता की तुम्हाला माझी दिवाळी कशी होती ते तुमच्यापर्यंत पोहोचवायचं होतं. आणि त्याचबरोबर माझ्या मोबाईलमध्ये जेव्हा मी आज मोबाईल चेक करत होती त्यावेळेस मला हा व्हिडिओ सापडला. तर म्हटलं चला तुमच्यापर्यंत हाही व्हिडिओ शेअर करूया, म्हणजे तुम्हालाही माझी दिवाळी कशी झाली ते समजेल. आणि त्याचबरोबर मलासुद्धा व्हिडिओ म्हणजे राहिल्या मला म्हणजे कायमची एक आठवण राहून जाईल की अशा अशा पद्धतीने दिवाळीचे काही व्हिडिओज होते जे काही आठवण म्हणून राहतात. आणि शिवांश पण काही छोटे छोटे असे मेमरीज आहे ज्या मला सेव्ह करायच्या असतात, तर मला या यूट्यूबद्वारे सेव्ह करता येतात, त्यामुळे मी अशी व्हिडिओ अपलोड करते आहे. तर छान आता गाडीची वगैरे ओवाळणी केली, छान त्यांनासुद्धा ओवाळून घेतलं. आणि तर आता फटाकडे वाजवायला आलो आणि घरातलं सगळं आवरून झालेलं होतं, स्वयंपाक वगैरे सगळं झालेला होता, जेवण वगैरे बाकी होतं. त्या अगोदर म्हटलं चला आता जास्त उशीर व्हायला नको. तर 9 वाजलेले होते, 9 9:30 झाले होते. म्हटलं आता चला फटाकडे वगैरे वाजवून येऊया, कारण एकदम लेट जायला एकटं एकटं बरं वाटत नाही. त्यामुळे म्हटलं चला आता स्वयंपाक तर रेडी आहे, फक्त जेवायचं होतं. पण म्हटलं फटाकडे वगैरे शिवांशला खाली नेऊन जरासं एन्जॉय करूया, त्याला छान असं फटाकडे दाखवायचे होते मला. आणि त्याच्या आधी तर मी काही इतकं म्हणजे करायचे, पण इतकं शिवांश छोटा होता त्यामुळे त्याला काही समजत नव्हतं. आता शिवांश मोठा झालेला आहे, त्यामुळे म्हटलं चला आता त्यालासुद्धा छान जे फटाकडे आणलेले आहेत त्याला ते बघा तो किती खुश पण आहे, त्याला फटाकडे वाजवायला खूप मज्जा येत होती.
शिवांश इकडे बघ.
तर या घरामध्ये आल्यापासून माझी ही पहिलीच दिवाळी होती आणि आता जवळपास 2 वर्ष झालेले आहेत मला या फ्लॅटमध्ये. तर या अगोदर जिथे होती तिथे मी 3-4 वर्ष राहिली होती.
तर बघ तिकडे बघ काय मोठा फटाकडा आहे. चल इकडे चल चल.
दर दिवाळी मी तिथेच साजरी केली. तिथे पण खूप छान होतं सगळं आणि इथे पण व्यवस्थितच आहे. पण ज्या ज्या हिशोबाने जर कंपॅरिझन जर केलं तर मला तिकडे जास्त चांगलं वाटायचं. आणि इकडे कसं आहे ना की म्हणजे पहिलीच दिवाळी होती, त्यामुळे जास्त काही ओळख वगैरे नव्हती, त्यामुळे मग आमचं आमचं सेलिब्रेशन केलं होतं. आणि पहिली दिवाळी होती तर म्हटलं चला आता छोटासा व्हिडिओ पण शूट करून घेऊया, म्हणजे जेणेकरून आपल्याला दरवर्षीचे काही जे काही मुमेंट्स असतात जे आपले कॅप्चर केलेले असतात ते आपल्यापर्यंत आठवणीत राहो, सेव्ह राहो.
वर बघ, वर बघ, बघ लवकर वर वर बघ काय वर वर
त्यामुळे मग हे असे मी व्हिडिओ शूट करत असते. मला आवडतात व्हिडिओ बनवायला. तर आता शिवांशची मस्ती बघू शकता. शिवांशला म्हणजे स्टार्टिंगला खूप भीती वाटत होती, फटाकड्यांची खूप भीती वाटत होती, मोठे मोठे जे फटाकडे होते त्याची. तर त्याला मी थोडं म्हणजे हे केलं की आता फटाकडे वगैरे म्हणजे घाबरायला नको, त्याला पण असं म्हणजे थोडंसं फ्री केलं. त्यानंतर मग तो छान असं फटाकडे आपटी बॉम्ब वगैरे होते छोटे छोटे, त्याच्यासाठी आणलेले, तो वाजवत होता एकीकडे. एकीकडे आमचेसुद्धा फटाकडे वाजवण्याचं काम चालू होतं.
इकडे बघ, इकडे बघ. नको नको थांब. आता तर इकडे बघायला लावतो. इकडे बघ शिवांश. हा इकडे जा पुढची, जा पुढची.
तू त्याच्याकडे बघ.
तर आजीला पण इथे व्हिडिओ शूट करत होती, तिला थोडीशी लाज वाटत होती, म्हणून म्हटलं काही लाजू नको, तू मस्त असं सुरसुरी हे फिरव, मी मस्त तुझी छान व्हिडिओ कॅप्चर करते. तर त्यानंतर छान मग मी सुद्धा फटाकडे वगैरे वाजवून घेतले. असा होता जवळपास माझा मागच्या वर्षीच्या दिवाळीचा व्हिडिओ. तर कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तुम्हीसुद्धा अशी दिवाळी साजरी करतात का ते सुद्धा कमेंट करून सांगा. आता तर लक्ष्मीपूजन येणारच आहे, त्याचासुद्धा मी व्हिडिओ लवकरच घेऊन येईल. आणि या व्हिडिओला भरपूर म्हणजे भरपूरच लेट झालं होतं, पूर्ण एक वर्ष झालेला होता.
स्माईल.
तर म्हटलं चला आता तुमच्यापर्यंत शेअर करूया. चला आता भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.
इकडे बघा, इकडे.
व्हिडिओच्या असं शेवटला लक्षात आलं की शिवांशी एक छोटीशी कॅप्चर व्हिडिओ केलेली होती. तर खूप छान असा तो मस्त देवाचं हे म्हणत होता, कृष्णाय वासुदेवाय, पण मला रेकॉर्ड करता आलं नाही, व्हॉइस ओव्हर करत होते कारण इथे कॉपीराईट यायला नको, कारण एकीकडे देवीचं सॉन्ग चालू होतं, त्यामुळे म्हटलं चला असं तुमच्यापर्यंत थोडीशी त्याची व्हिडिओज मेमरीज शेअर करूया. छान त्यांनीसुद्धा देवबापाच्या पाया पडल्या आणि त्याला फटाकडेकडेच लक्ष होतं की मी कधी फटाकडे एकदाची वाजवील. तर त्याला म्हटलं ठीक आहे तू पूजा कर, मग नंतर आपण फटाकडे वगैरे वाजायला जाऊ. तर चला असा होता आजचा व्हिडिओ. आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. बाय.